या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
बरं harya narya दोघांनी लक्षात ठेवा, इलेक्शन आता लागलेलं आहे, तुम्हाला तर माहित आहे आपण फॉर्म पण भरलाय.
हो.
हा,
अहो शंभर टक्के सरपंच, आजपर्यंत तुम्ही किती आठ वेळा निवडून आलाय सरपंच. हा
एकदा पडलं मागच्या वर्षी जरा
अरे आठ वेळा निवडून आलो तरी पण प्रत्येक परीक्षेला तयारी करायची असते, भले आपलं काम किती चांगलं असू द्या.
हा हा अहो
हं?
विषय तुमच्या पुढे सरपंच कोण टिकलंय सांगा की, कोण टिकत नाही.
अरे
हा
टिकलं कोण नाही हे प्रश्न वेगळा, पण काड्या करणारे म्हणजे मधीच टांग घालणारे लोक लय असतात.
नाही असत्यात पण घाबरू नका, आम्ही दोघं अहो, अख्खे प्रचार तुमचा आम्हीच करू.
हं?
ओ
सगळं सगळं
हा
अरे
सरपंच, अहो ती अं, पैसे मागायला आली मी, दोन हजार रुपये द्या की उसनं.
सरपंच
हे बघ संग, हा
नाट लागला नाट.
हा नाट लागला. आणि महत्वाचं इलेक्शन इलेक्शन चालू झाले का नाही, हे जर सुरूच झालं बघा वापसा नुसतं.
कशाचं नट?
तू थांब रे, मी सांगतो.
अहो कशाचं आलंय तेव्हा ते पैशाला आलंय म्हणजे ते इलेक्शनचा वास लागला की आलं ती.
अरे इलेक्शनचं नाही बाबा, मी उसनं मागाय आली, नंतर त्यांना परत देऊन टाकेन की मी.
अगं हो दे की एवढं इलेक्शन लगेच आलंय वय तोंड घेऊन.
बस संगीता,
हा जबरदस्त तू हा जा की तिकडे मॅडम कडे, नाही तर बाकीच्याकडे कोणाकडे बी.
ए गप्प तू, मी तुला मागितलंय का? हा, वासपाटल्यावानी कसं करतोय तरी?
हा व्हायची इलेक्शनचं कळलं की आता
हा?
संगीता
नेमकं आडवं धरायचं, आडवं लावलं की होतंय.
अरे पण वास पटलेल्या तुला मागते का मी?
हा मला मागते अगं पण आम्हाला चांगलं माहिती इलेक्शन लागलंय म्हणूनच तो आलंय, का तर इलेक्शनच्या तोंडावर कोण नाही म्हणत नाही.
सरपंचाला मागायला ना, कशाला वाचवाच करतोय? हो ए तू जरा तोंड बंद कर बरं का, मी तुला आता सांगते.
आलं नेमकं घर हुडकत. हा फुडलं घरगी, फुडलं घरगी, जा जा जा, जा फुडलं घरगी, थांबायचं नाही.
काय कुठला करगी? हा, नाटके करतोय काय लय?
हा
ऐका वहिनी, तुम्ही दोन
हा
तुझं काय आहे मध्ये?
हजार बरं इलेक्शनच्या आधी तुम्ही
बरं आता तू मध्ये नकोच बोलू उगाच. ते काय माहितीये का,
हा शांतच बसते, कळलं का?
हा
सत्ताधारी आणि विरोधक भांडल्यागत वाटतंय मला.
अहो सरपंच पण विचार करा, आता इलेक्शन राव काल फॉर्म भरला आपण आणि घ्या झालंय वापसल्या का तेवढं
हा नाही पण मी सांग,
ए मला काय माहिती हे फॉर्म भरायला गेलं होतं
वापसलेलं असतं वय. हा
बरं ऐक
म्हणून.
फॉर्म भरा गेलं, अगं कालच कळलंय तुला.
ऐक ऐक संगीता ऐक, आता इलेक्शन लागलेलं आहे, फॉर्म पण भरून आलेलो आहे बरं का, तर जरा इलेक्शन होईपर्यंत गडबड आहे, जरा पैशाची पण अडचण येते ग.
बर, अहो दोनच हजार मागते मी, कुठं लय
अहो
बरं एक
मागते?
बुळीत गाठणारी अवलाद आहे ती सरपंच, बुळीत गाठलंय तुम्हाला तिने, ते द्यावाच लागते.
एक काम कर आमच्या, बरं ऐक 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 आता ऐक, फक्त एक ऐक, आता जरा आम्ही महत्वाची चर्चा करतोय,
हा
हा
बर.
तू काय कर
थुतार फिरवून निघ जा
ए
तर येणार का फोन करेल,
थोडक्यात.
त्याला सांग नाही तर त्याला तुतार फोडून टाकेल आता मी.
हा थोतार फेडतय रे पाहिलंय पैशाला वापसल्यागत.
हा
तुला पैसे लागणार आहेत ना,
हा
हो.
मग ठीक आहे तुला मी फोन करतो, नाहीतर निरोप देतो, मग तेव्हा ये.
वाद घाल नका सरपंच राव तुम्ही.
हा जाऊ दे, ए गप गप गप,
ए तू गप काय नाटके करू नको बेण्या तू बी.
अहो दहा एक रुपये
येते मी नंतर.
हा ये.
सरपंच.
तू ये की तंगडच मोडतो तुझं, येस निसती.
नाही नाही सरपंच राव
अरे हे नेहमी आहे का नाही, चांगलं वातावरण असलं किंवा चांगलं काय सणसूद असलं का मध्येच येऊन खाडा टाकायचं काम करते.
अहो सरपंच हा अहो विषय काय झाला माहिती का, कालच मी तिची चर्चा ऐकलेली मॅडमची दोघाची.
बर.
ती बुकनीला गेलत, म्हणले आता सरपंचाचं इलेक्शन लागलंय म्हणल्यावर सहा आठ पंधरा दिवस टेन्शनच गेलं.
हां.
मग त्या वासाव आलत थोडक्यात, वासाव, दुसरं काय नाही.
ए, बरं असू दे,
अजिबात उभी करला का एका मताने काय फरक पडत नाही. काय म्हणायचं ना रे? होय हो.
ते ठीक आहे, बघूया. ठीक आहे, ते माझं मी ठरवतो. महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही प्रचार करताना व्यवस्थित करा, कुठले अपशब्द वापरू नका, हं, किंवा धिंगाणा करू नका, दारू बिरू ए दारू बिरू पिणे, गोंधळ घालणे
नाही नाही अपशब्द नाही काय.
दारू सोडली,
असलं काय, हं,
दारू दारू
दारू सोडली, दारू सोडली.
आणि लांड्या लबाड्या करणे पण बंद करा.
नाही नाही बंद.
अहो सरपंच मागल्या वेळेस अध्यक्ष पडलं का नाही?
हं हं.
पाडलं ना ह्या वेळेस तरी काय.
अरे म्हणून तर तुम्ही माझे दोन खंदे कार्यकर्ते हा, आणि म्हणून तुमच्यावर सगळी जबाबदारी प्रचाराची आहे.
हा हो नाही नाही
तेव्हा जबाबदारीनं वागा, कुठेही माझ्या नावाला बट्टा लागेल असं काही करू नका. हा
हो हो
अजिबात नाही, तसलं काय होत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
करतो चालू, विषयच नाही.
हा चला.
हा हो नाऱ्या
आणि काय करायचं, ती मतदानाची यादी घ्या.
हा हो ते आहे ना थोडं
हा, मतदाराची यादी जी आहे ती त्याप्रमाणे सगळं असं करा.
दोनशे दोनशे थोडं बघा की काय मग सुरुवात करायची म्हणून.
थोडं सुरुवात सुरुवातीला
अरे बाबा नो, मी केलं असतं रे, पण काय माहिती आहे का, तुम्हाला द्यायचं म्हणजे तुम्ही काहीतरी घाण करून ठेवता.
हा हा काय अहो कार्यकर्ता जपावं लागते, दुसरं काय नाही.
असं आपलं अरे पाकिटच घेतलं असतं म्हणजे.
हा मला दोनशे किंवा आपल्याला काय नाही हो, ती कार्यकर्ता पोर
ठीक आहे, दोनशे दोनशे बस.
काय
पोरं जपायची म्हणजे. बरं येतो.
पण काही करा, गोंधळ घालायचा नाही.
हा हो नाही नाही निघालोच.
नाही नाही, टेन्शन घेऊ नका आता तुम्ही.
जा जा. हा, एकदाचा प्रचार चालू झाला वा. यावेळेस पण आपणच असणार आहे.
नाऱ्या सरपंचानी दिलं दोनशे बर का, तासाभरात जाऊ अजून एकदा.
हा दोनशे दिला. हा अरे तसं जावंच लागतंय, त्याशिवाय काम होणार नाही ते.
<laughs> काम होणार ना अरे, पोरं जपायचे यात आणि पोरं पांगली नाहीत पाहिजेत.
मग
हा हा
आपण आता काय करू माहितीये का, पहिलं गावात न फिरू, पोरं गोळा करू, त्याशिवाय आपल्याला बॅकअप येणार नाही चांगलं.
हो पोरं गोळा करू आणि पोरं फिरकूनच द्यायची नाहीत आपल्या वार्डात.
अरे कुठंच नाही भेटाय.
जे आपली घर आहेत ना नेमलेली, पोरच फिरकून द्यायचं नाही.
हा
कशाला मतदान फिरतंय सांग की.
तेवढा आहे.
तू चल पाटकीने.
हा.
का हो अध्यक्ष, का बोलावलं होतं?
बसा बसा राजा बस.
बसतो.
ती प्रचार का चाललाय आपला?
प्रचार आपला तर चांगला चाललाय, पण ते हऱ्या नाऱ्या सरपंचाकडनं पळत्यात.
हरियाणा रे लगा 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 तिथे मग आपलं तर देते ते मग.
हा मग काय, हा मग काय तर.
हा त्यांच्याकडे बघावं लागतंय का मग?
अध्यक्ष, ती दोघं जण काय वाटत फिरकून पण देणार प्रचाराला.
फिर कोण्या देव होते ते आणलं का नाही हऱ्या नाऱ्याला नाही, त्यांना माहित नाही माझा वट कसा आहे ते. त्यांना ताणू ताणून मारत त्यांना मी देणार राहून दे म्हणा त्यांना. कोणाच्या काही करताय माहिती आहे का तरी म्हणाव. हा फिरकून द्या म्हणजे का तुमचा बापाचा राजा काय तिथं म्हणाव.
अध्यक्ष तुम्ही फक्त हो म्हणा, त्यांच्या खांडोळ्याच करतो.
पोरांनो कोणाला दबकायचं नाही काय नाही अजिबात. प्रचार चांगला करायचा आणि कुठं तिथं जाऊन भांडण अजिबात करायचं नाही. आपल्याला मतदान घेतो त्यांना गोड बोलायचं सगळ्याला. आलं का ध्यानात?
बर बर.
कोणी एखादा आला चौथळून तर त्यांना गोड बोलायचं, असं करायचं. पण मतदान येस्तोर अजिबात कोणाला हे करत बसा ना, अजिबात भांडण करायचं नाही अजिबात. बाकी झालं भांडण तांडण तर मी आहे त्याला पोलीस स्टेशन मधून बाहेर काढायला. आलं ध्यानात?
चालतंय अध्यक्ष.
चालतंय चालतंय.
हा चालतंय, या मग तुम्ही. बाकीच काय तुम्ही बघ तुम्ही.
चालतंय अध्यक्ष, तुमचा सपोर्ट असल्या दिवस रात्र प्रचार चालूच ठेवतो आता.
हा चालतंय चालतंय, लावा कामाला तेवढा.
चला पोरांनो.
चालतंय, ओके. लावलं गडी कामाला, भाऊ कसं असेल तसं.
अरे काही झालं ना, मागच्या वर्षी जे आपल्या पार्टी सोबत झालंय, जो अन्याय आपण सहन केलाय ती ह्या वर्षी करायचा नाही.
हा हा
काय बी करून गावात अक्षरशः प्रचाराला कमीच पडायचं नाही.
अरे
सरपंच या बारीनं आलंच पाहिजे.
अरे येणार आरला काही कसली हिरवट पोर आहेत आपल्या बरं. हा आणि अजून येणार होती पोरं, काय झाली होय?
अरे पोर आहे ती.
येते येते.
ए सारखा साईडला.
ए,
अरे काय
चला चला कोण रा कोण रा
ए, ए,
ए, अरे माग
अध्यक्ष, अध्यक्ष
अध्यक्षांनी सांगितलं आम्हाला इथं प्रचार करायला.
अध्यक्ष
नाही ओळखत आम्ही.
अध्यक्षाला
लेकरं का ए, बसून घ्या बसून घ्या.
तुम्हाला नीट नीट सांगतोय, आम्हाला नीट प्रचार करून द्या.
तुम्हाला बी नीट सांगतोय, हे आमचा एरिया, आमच्या एरियात प्रचार करा येऊ नका.
ओय एरिया काय तुमच्या नावावर केलाय होय?
ए भुंग्या, अरे वजन आहे तेवढंच बोल की. हो मागे लाका कोणी येतंय लाका लगेच ओरड काढतंय.
अरे कोणी बी येत आहे म्हणजे आम्ही इथं प्रचार करणारच.
ए अरे बघा रे ह्यांना,
अरे आमच्या एरियात प्रचार असतो का?
अरे बघा म्हणजे काय,
एरिया कोणी?
हा?
अरे दोन दिवसात इलेक्शन होऊ द्या रे तुमचं, दोन दिवसात कातडा काढायला तू फक्त इलेक्शनच होऊ द्या.
अरे माग चल माग.
अरे कोणाचं काढायला लावलं?
इलेक्शन संपू द्या फक्त.
हा चला, आता जातोय पण दोन दिवस जाऊ द्या फक्त.
चला चला. अजून मेशा फुटल्या नाही तर ताण हाणायला येत
अरे प्रत्येक वेळेस ती तसंच कालवा करते, काय करणार आहे तवा? अरे चौघ कापली तर वीस किलो मटण पडायचं नाही आणि कशाला ह्यांचं?
आम्ही दोघच लय झालो त्यांना.
अरे कधीच कुतवायच पाहिजे होते, मी तर म्हणतो आताच.
नाही. तसं बघायला गेलं ना तर आपली ताकद वाईज कमी पडते.
हा
काय आहे माहितीये का, चार दहा पोरं आपल्याकडे जास्त पाहिजे ती.
तुम्ही बघा की दोन चार पोरा
त्यात इलेक्शन चालू आहे, आपल्यावर केस बीस पडली, काय झालं मोक्यात कुटाणा होईल.
काय केस पडले तर आपलं सरपंच आहे ना, सरपंचाच्या जेव्हा आपण उड्या मारतोय.
सरपंच आहे, काळजी कर नका.
चला मग त्यांच्याकडे बघू आता.
केस पडले ना तासात सरपंच सोडवून आणतोय तासात. मग चला आपलं प्रचार करणं काम आहे.
हा खरंय खरंय, चला.
काय बायका पोरगा ध्यान देणे ते गड्या वाळून चालली टपाक. अवघड गोष्ट आहे, गंभीर आहे.
काय सतीशराव काय चाललंय?
काय पाण्या घालतो इटाला, इटा लागला सुकून जायला पाक.
होय का?
बोला
बरं सतीशराव,
हा
हम्म, तुम्ही फॉर्म भरलाय असं ऐकलंय.
हा भरलंय फॉर्म.
अरे कशाला नाही ती नाटकं करत असेल तू? हा?
अहो आता तुमचं बी आता वय झालंय राव आता. हा
अरे वयाशी संबंध नाही, अनुभवाला महत्व आहे.
नाही नाही तुम्ही बोलताय ते बरोबर आहे की अनुभवाची गोष्ट बरोबर आहे की, पण आता तुमचं झालं गेलं, आता पकलेलं पान आहे, आता तरुण पिढीला बघू नये आता राजकारणात जावायचं.
मग
हा
तरुण पिढीनं बघू द्या, त्याच्याबद्दल मला काय म्हणणं नाही, पण आल्या आल्या तू सरपंच होण्यासाठी धडपड करतोयस हा इलेक्शनच्या त्या माध्यमातनं, म्हणून तुला सांगतोय.
मग हा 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 तुम्हाला सांगतो बघा, हे आमचं काम आहे ते काय आम्ही करणार.
हं. बर
तुम्ही काय असलं आम्हाला सांगायची गरज बी नाही. आलाय तुम्ही पाणी प्या, चा चा पाणी प्या, निवांत बसा, वाटले जेवून जावा, पण असल्या राजकारणाच्या गोष्टी मला सांगायची गरज बी नाही. हा हा
सतीश भाऊ, तुला मी जरा व्यवस्थित सांगायला आलो होतो, पण आता तू ठरवलंच आहेस लढायचं, तर बघू, मी बी मागं हरत नाही.
हा ना ना बोला की तुम्ही. हा हा
हा?
चालतंय, तुमच्या तुम्ही पद्धतीनं, माझ्या मी पद्धतीनं, तुम्हाला काय करायचं ते करा.
हो, बा बघ घे, परत रडत येऊ नको माझ्याकडे.
हा चालतंय, ते मी रडील काय झोपेल ते माझ्या मी बघेल. तुम्ही आता जावा, तुमच्या तुम्ही कामाला लागा.
ठीक आहे, आम्ही आमचं लागतो कामाला.
हो चालतंय, जावा जावा. काय डोक्याला वैताग, ह्यांना वाटतंय आम्हाला सगळं पाहिजे, बाकीचे काय इडबीड आहे ते काय? हा सारखं आम्हाला पद आम्हाला, बाकीच्या नको थोडंफार तरी. लय डोक्याला वैताग आधा मोका बिन काय.
नाऱ्या, सगळ्या गावाचं मतदान झालं तुला का ते
हा. अजून सदोतीस मतदान बाकी हर्या.
अरे झालंय सगळं, संगीतच राहिलंय फक्त.
हा
हो न गावला तिथं बसली.
हा
हे संगे, अगं साडेपाच वाजल्या, पटकीन मतदान कर की, सरपंच वाट बघत बसलय.
काय रे? ए, मी काय स- मतदान हे करणार नाही, मला काय पैसे भेटले नाहीत, त्याच्यामुळे आपण विषय सोडलाय त्या मतदानात.
हा ए तुझ्या कोणा केलं तर पैशावर मतदान?
पैसे
अरे तुला भेटलं पाचशे, ह्यांना हजार रुपये भेटलात, मला एक रुपया तरी भेटलाय का रे?
अहो रुपया कोणाला दिला नाही गावात, काय राव वहिनी बोलताय.
मग तू टोल कसं तू टोल कसं काय झालाय मग एवढा?
ए ते त्याच्या पैशाने पिलंय, तू ती बाकीचं नको ते कुटाणा करू.
हा
सहाच्या फुट
जवळ जवळ मला पैसे भेटत नाही तवर मी मतदान करत नाही. जा सरपंचाला सांग जा.
अरे वाट बघत बसलं, येड काय रे येणार.
वहिनी तुमच्या डोक्यात किडा बिडा पडले, पैसे बिशे घेऊन मतदान करत नाही ती, पटकीनं चला.
ए मी करणार नाही बरं का, आल्या पावली माघारी जावा.
अगं संगे शे दोनशे त्या सरपंचाला द्यायला लावतो, पाटकीने उठती
हा
मी उठत नसती जवळ मला पैसे भेटत नाही तवर.
होईन बंद.
हजार दोन हजार रुपये मागितले म्हणून सांग संगीनं.
तुला काही
ए आज तुमच्या एका मताने आमचा उमेदवार यायचं.
ए तू गपला काय उमेदवार खेळ होईन एका माताव इलेक्शनचा विचार. हे संगे तू चल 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 तू
हा आता कसं, ए मी येणार नाही, तुला सांगितलेलं कळत नाही का मराठीत?
संगे.
येणार नाही म्हणजे नाही.
सरपंच जर पडलं ना मग तुला बघतो, तवर नाही तुझं मतदान.
हा आ, जा की दवाखान्यात नाही मग पडल्यावर त्याला.
अगे नाही त्या वेळेस कसं सारखे जातं बुकनीला आणि चेहला आणि ह्याला, आता चल की मतदान दे.
मी मॅडम कडे जात असती, त्या सरपंचाकडे जाते का?
हा मग ते मॅडम आणि सरपंच काय लय लांब आहेत, वय जवळच आहेत की.
ए मी मी जाणार नाही म्हणले बर का तुम्हाला. जर काय
संगे तुला आता मग बर चल रणार आहे बघू आता हिच्याकडं, तू नकोच मतदान देऊ.
मारशील की सांगेलच तुला मग.
हा.
वहिनी बघून घे ना आम्ही बी.
हायला कधी यायचं? अरे सकाळी गेलंय का? मी म्हणत होतो मी येतो, ऐकलं नाही, एकटंच गेलंय निघून.
आता पाक पंचवीसवी सव्वीसवी फेरी चालली असेल. शंभर टक्के मला गॅरंटी सरपंच काय बी करून येतच असते. नाही आलं तर मग अवघड आहे बरं का.
अ नार्या, अरे सरपंचाची शीट लागलं, शंभर मताने निवडून आले.
हा. अरे हा, काय बोला?
काय बोलायचं, ती आपल्याला गुलालन हिन फटाकडून बेटाकडून ती करावं लागेल नियोजन.
अरे मी आजच नियोजन करून ठेवलंय सगळं.
ते हलगेवाली ही सगळी सांगितलं.
अरे हलगीला तो आपला गावातला पप्पी आहे ना, सांगून टाकलंय त्याला.
हा बर, मग मी काय म्हणतो ऐक, जे आपले विरोधातले पोरं लय त्रास देत होते का नाही, त्यांच्या दारात फटाकडं वाजवायचा, असा पेटवायचा की घरात टाकायचा.
हा हा, अरे निघालाच करू, घरात टाकू.
चल चल तू.
हा चल, आईला बरं झालं.
अरे टाके, ए अरे वाजव की फटाकडे.
लका लई पळालो इलेक्शनसाठी प्रचारासाठी, पण अं, अध्यक्ष लका पडलं थोड्यासाठी.
लई पळापळ झाली काय ना, पडलं अध्यक्ष.
काय अवघड झालंय अध्यक्षाचं आता.
काय पळायचं वर पळलो, आता काय करायचं.
दिवस रात्र प्रचार केला, भांडणं करून प्रचार केला हरिणाऱ्या बरं, पण थोड्यासाठी अध्यक्ष पडलं.
दिवस रात्र प्रचार केला हा थोड्यासाठी पडलं.
लका हऱ्या नाऱ्या ते आपल्या दारात येऊन फटाकडे वाजवतेत, नाचतेत काय.
लका ह्यांचे लय नाटकं झाल्या.
लागा लागा चला चला
चला रे काढ रे काट्या, यांच्याकडे बघूच एकदा.
काट्या काढाय.
काढा काटे चला चला.
यांच्याकडे एकदा बघूच आता.
विजय आपला झाला. अयो अयो, नारे पळ.
वा, मस्त फुललंय झाड. यायला आपलं इलेक्शनचं बी काम मस्त झालंय हा. आपल्याला कोण विरोधच करू शकत नाही. काय फुलांनो, हा आता एक काम करतो, ह्या हऱ्याला नाऱ्याला पार्टी देतो चांगला, बो- दोन चार बोकडच कापतो.
सरपंच, अहो सरपंच, अहो कुठे आहे तुम्ही?
जाऊन द्या काय. ए कोण आहे बाबा? हे काय इथं झाडाजवळ
अहो तुम्हाला काय कळलं का?
काय रे बा?
अहो आपल्या गटा आपल्या गावात दोन गटांमध्ये जाम भांडणं झाल्यात.
अरे काय सांगतो काय,
हो, डोकं फुटाफुटी झाली, डिपार्टमेंट आले आपल्या गावात.
डिपा डिपार्टमेंट आलंय.
हो
एक काम कर तू, सरपंच नाही म्हणून सांग.
बोला.
हा, मी काय करतो, माझा मोबाईल स्विच ऑफच करून ठेवतो.
चालेल, चालतंय चालतंय, बर चालतंय चालतंय, जमल.
हं, ठीक आहे, तू जा आता, जा तू.
येऊ का मी?
हो, यायला हे हऱ्या नाऱ्यानं काहीतरी घोळ घातलाय. आपण आहे का नाही दोन दिवस गायब झालेलं बरं.
अयो लगा पोरं चांगली तुटून पडले लगा नाऱ्या.
अरे तुटून म्हणजे माझ्या कंबरट्यात कोणी काठी घातली काय कळा ना.
अरे माझ्या डोक्यात काठी पडली आणि काय करतो.
अयो
ना ना आपण बी काय त्यांना कमी आणलं नाही नाऱ्या, पण तास बरच थांब अजून पोरं गोळा करून असली मारू का नाही नाऱ्या.
अरे अरे डिपार्टमेंटची गाडी.
अरे हे कुठून बी डिपार्टमेंट आलंय आणि कुठून
अरे पळ.
नाऱ्या नाऱ्या डिपार्टमेंट आलंय. नाऱ्या लका डिपार्टमेंट लय खतरनाक मध्ये माग लागलंय नाऱ्या.
मग काय का हाय लगेच लगेच लावतो.
ते सरपंचाने फोन दिलता ना, फोन लाव फोन लाव फोन लाव. अयो लका लय अडचणीत आहे म्हणावं आम्ही.
अरे ये अरे फोन पण ठेवला म्हातारे ना.
फोन बंद आहे.
मग काय
आला का डिपार्टमेंट आला?
अहो अध्यक्ष, आपण झाले आपल्या गटात, त्यांच्या सरपंचच्या गटात.
हा गावात बघा आता
हो गावात. हो कुठं झालाय, पोलीस पण आले ती.
पोलीस आले का?
हो,
चालते, तुम्ही ना टेन्शन घेऊ जावा, मी तू मागणं लगेच तुझं जा लागा, तू जा ना, येतो गेला का जपाट दिसणार.
पण लवकर या बरं का, पोरं गुत्त्याल, लवकर या.
अरे डोक्याला वैतागच झालाय गाड्या. जाऊ दे परत तिकडे त्यांची ते बघून घेतील तिकडे.
अरे आयला इकडं बसलाय वे. अयो
अयो करणार आहे.
अरे गोळ दुखत्यात मरणाचं का. आणि काय चाललंय तुझं?
होय काय नाही घेतला बाबा खोऱ्याला दांडा बसवाय. तू बघितलं ना इलेक्शन कसलं अंगलट आलं ती.
नाही त्या इलेक्शनच तुझ्या पाया पडतो गड्या, त्या इलेक्शनच आणि कुठल्या नेत्याच आणि कोणाचं नाव सुद्धा काढ नको माझ्या पुढं.
हा नाही रे नाही बाबा, तुला सांगतो सालाने राहीन एखाद्याच्यात, पण कार्यकर्ता होणं आयुष्यात कधी नाही.
हा
कसं असतं माहितीये का नारे?
कार्यकर्त्याचं किंमतच नाही काय.
नाही नाही
कार्यकर्त्याचं किंमत म्हणजे फक्त सतरंजा उचलणे.
अरे कार्यकर्ता बी व्हायचं काय नाही, आपला नेता बी तसा पाहिजेत का नको? हा लका फोन बंद ठेवत्यात लका डिपार्टमेंटने कसलं तोडावलं.
नेता,
हा उस्मन नको.
अरे नेत्यांचं काय खरं आहे का? आप तू रात्रीचा दिवस आपण केला, हा घरना घर चालून काढलं.
हो केला केला लका. हो
बर ह्यांना काय ही तुला एक सांगतो, आपण एक चुकी करतो.
हा
ह्यो माणूस आपला म्हणून आपण त्याला निवडून आणायसाठी रात्राचा दिवस दिवसाचा रात्र करतोय, पळ पळ पळतोय, अन्न पाण्याचा विचार करा ना.
फिरतोय आणि एकाच आशेने पळतोय का तर आपण कधी गुतलो तर आपला माणूस आपल्याला सोडवून आणन.
हा हा
लका हे गुतवाय बसले ती. हा सोपं वय कसलं अंगलट आलत. तुला सांगतो आदुलीने खातोय जर गुतलो असतो तर काय आदुलीने कशानेच खाता आलं नसतं, बेका मागून खायची वेळ आली असती तुला सांगतो.
अरे लय हा मी तर चिपट्या आधीच आहे पहिल्यापासून.
मग
काय तुला सांगायचंय, माझं म्हणणं काय आहे माहितीये का, म्हणजे खरं माझं म्हणजे एक काय म्हणतात ते आता कसं आहे, सगळ्यांना कळकळीची विनंती केल्यागत करावं लागेल की कार्यकर्ता म्हणून जरी असाल तुम्ही कुठेही, हा नेता बघा, आणि नेता बघण्यापेक्षा जो खरंच आपल्यासाठी काहीतरी करू शकतो त्याच्याच खंबीरपणे मागं उभं राहा, नाही त्याच्या नादी लागू नका.
हा हा हो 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 पण नेता बघा कसा आहे ते उग नेत. हो नाही बरोबर नाही तर आपलं खोरे उचला, कोदळ उचला ना आपलं रानात काम करा, चार पैसे मिळते. अरे जो काही होईल का महिना महिना ह्यांच्यासाठी फिरायचं, पदरचं पेट्रोल टाकायचं गाड्यातनी, गाड्या पावायच्या, हा आणि पैसा रुपया नाही का तर जेवणासाठी आणि ह्याच्यासाठी.
लय लय काय तर
अरे महिनाभर जर लोक लोकांच्या वावरात जर काम केलं तर पैसे किती मिळते.
अरे ती सोड, आपल्या पलीकडच्या गावामधली गोष्ट, त्या भाऊ भाऊ काय एक ह्या पार्टी कोण एक त्या पार्टी कोण, डोक्यात दगड घातला रात्री.
हा हा राजकारणा पाय अरे लोकांच्या कस काय नाऱ्या ध्यानात येत नाही लागा.
हो मग काय सांगायचंय, अरे पण रक्ताला रक्त जाळलं म्हणजे काय जोक आहे वय.
हा
हा रात्री झोपल्या जाग्याव.
नाही ना अवघड आहे. होय म्हणजे निवडून येणारा आला निवडून आणि ह्यांचीच हाणामारी.
हा हा अरे हाणामारी म्हणजे नशीब ती थोडक्यात वाचलं नाही तर काय तुला सांगायचंय.
हा नाही लागा अवघड आहे हे राजकारण, काय खरं नसतं, सगळी मतलबी दुनिया आहे तुला सांगतो. आपलं तू काय कर माहितीये का, हो पलीकडे टिकाव आहे ते उचल.
हा नाही नाही चटकन निघून.
हा डायरेक्ट आपलं पाठा नाही घेऊ एखाद्याचा. हा अय म्हातारे, अय म्हातारे जा तू म्हणलं कामाव. हा.